दगड विटा मिळना तुम्हा ज्ञान, झेलल्या दगड विटा मिळना तुम्हा ज्ञान, हटले नाही ध्येयापासून जरी फेकली अंगावर माझ्या घाण, आजही ते दुःख मनी विषापरी गिळते. होय, मी सावित्रीबाई फुले बोलते. ओळखलत का? मी सावित्री, सावित्री ज्योतिबा फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवसे पाटलांची मी कन्या. अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिराव फुले नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं. त्या काय आणि ज्या माणसाशी माझं लग्न झाले तो माणूस कोणी साधारण सुधारण नाही, तर तो एक जगाला ऊर्जा देणारा क्रांतीसूर्यच आहे. त्या काळी बायांनी उंबरा ओलांडायची पद्धत नव्हती. बाईच्या जातीनं कसं आपण भलं आणि आपलं घर भलं असं असायचं. स्त्री पुरुष उच्च नीच असा खूप भेदभाव होता. परंतु या सर्वावर एकच उपाय होता, तो म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास हा एकच विचार ज्योतिरावांच्या डोक्यात होता. ते एकदा शाळेत शिक्षणाचा प्रसार करत असताना फरान नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educated woman first because if a woman. पण तुम्ही लोक बायांना घराच्या बाहेरच पडू देत नाही. So bad, so bad Mister Phule. झालं, ते आले. ते माझ्याकडे पाटी आणि पेन्सिल घेऊन आले आणि म्हणाले, सावित्री, ए सावित्री, मी तुला शिकवणार. आणि सुरू झाला माझा अभ्यास. काना मात्रा वेलांटी आकार उकार बे एके बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, हाच माझा अभ्यास. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि काव्यसुद्धा रचू लागले. अशातच एक जानेवारी, होय शनिवारी, एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यातील भिडेवाड्यात आम्ही पहिली शाळा उघडली व मी पहिली शिक्षिका व मुख्याध्यापिका झाले. शेरीसारखे जगलात तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखे जगलात ना तर नाम होईल नाम. पण पण समाजाचं मात्र धर्म बुडाला धर्म बुडाला कोल्हे कोळी सुरू झाली होती. अहो मी शा अहो धर्मासाठी माणूस की माणसासाठी धर्म. मी शाळेत जाताना माझ्या अंगावर शेण फेकले तरी मी सहन केले, चिखल फेकला तरी मी सहन केले. आता माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. एक माणूस माझ्यासमोर आला आणि म्हणाला, ए बाई, कुठे निघालीस? आधी आमच्या पोरीबाळींना शिकवणं बंद कर. अगं तुला तुझी अब्रू प्यारी आहे की शिक्षण? कदाचित त्याला माहीत नसेल की आम्ही सुद्धा ज्योतिराव परिवाराच्या पत्नी आहोत. अशी घेतली आणि सनकनी कानाखाली ओढली आणि सांगितलं, आता आलास तुझं थोबाड फुटलंय, जर पुन्हा आलास ना तर तुझ्या रक्ताने ही धरती रंगवेल. स्त्री कोणत्याही जातीची किंवा धर्माची असो, ती नेहमी ती नेहमीच बळी पडत आलेली आहे. अहो एखाद्या स्त्रीचा नवरा मे वा मेला तर तिने सती जायचं. अहो तिचा नवरा मेला यात तिचा काय दोष? त्यासाठीच आम्ही एक काम केलं, सतीबंदीचा कायदा सुरू केला. आणि अशातच आणि अशातच विधवा महिला विधवा महिला काशीबाई हिचा मुलगा यशवंत ह्याला आम्ही दत्तक घेतलं. तो आमच्या घरात आल्यापासून माझं एकच स्वप्न होतं की त्याला डॉक्टर बनायचं. आणि अशातच अठराशे शहाण्णव सत्त्याण्णव साली पुण्यात प्लेगची साथ पसरली. प्लेग म्हणल्यावर संसर्गजन्यच रोग की हो.
किड्या मुंग्यासारखे लोक मर मर किड्या किड्या मुंगेसारखे लो लोक मरत होते. तेव्हा मी यशवंताला सांगितलं, यशवंता, आपल्याला पुण्यात दवाखाना उभारायचा आहे. तर यशवंताने सुद्धा आम्ही यशवंतानं व मी समाजातल्या लोकांवर उपचार करायला सुरू केलं. ते कधी ना कधी प्लेगचा रोग मला सुद्धा होणार होता, पण मी मनात ठरवलंच होतं की मी जन्माला आले ते समाजासाठी आणि मरणार तर समाजासाठीच. मग मरणार तुझंच स्वागत आहे. अहो, सावित्रीची मी सावित्रीबाई झाले, सावित्रीबाईची मी सावित्री माई झाले. आणि बघता बघता आमच्या अठरा शाळा सुरू झाल्या. मी सांगू इच्छिते की एक मुलगा शिकला तर तो एकटाच शहाणा होतो, परंतु एक मुलगी शिकली ना तर ती पूर्ण घराण्याला शहाणी करते. म्हणून म्हणते, मुलगी शिकली शिक्षणाच्या स्वर्गाचे मी उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे मी उघडले दार. मीच सावित्री, होय मीच सावित्री, आज जगाची शिलेदार, जगाची शिलेदार. जय हिंद, जय भारत.